ऋतू नव्यानं उगवण्याचा या ललित लेखाचं वाचन मी आता करतोय. लेखक प्राध्यापक कवी प्रवीण दवणे, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. ऋतू नव्यानं उगवण्याचा. आता पुढं कसं होणार? या आंतरिक काहिलीतनं बाहेर काढणारं एक सावळं उत्तर आभाळातनं आलं आणि चराचरानं सुटकेचा निश्वास टाकला. सर्वत्र जाणवणारं निष्पर्ण पिवळेपणानं तनामनाला चटका देणारं हे रणरणतं वास्तव आयुष्याला विपरीत कड्यावर नेते की काय असं वाटत असतानाच त्या घनसावळ्यानं हुंकार दिला. त्यातून जाणीव पल्लवित झाली. आता कुठं पुन्हा नव्यानं उगवायला सुरुवात होतीये, आता पुन्हा उगवणार, हा दिलासाच किती सुखद आहे. उगव तेव्हा असं सांगत येणारे ओलसर हळवे झालेले वारे विजूविजू होणाऱ्या आशेला साद घालतात. दुरातून घुमणारे गुलालाची किनार असलेले मेघ नगारे होऊन दुमदुमत सृजन सम्राटाच्या आगमनाची वर्दी देतात. नुसत्या उमडघुमडण्यानंच झाडामाडांच्या संवेदना झळाळतात. प्रसार माध्यमातल्या पोकळ आतषबाज्या, निर्ढावलेल्या वल्गना, बाजारी घोषणाबाजी यांनी माणसांच्या जगातल्या नात्यातल्या ओलाव्याला निरोप दिलेला असतानाच एक चिरंतन दिलासा माडांच्या झावळ्यातून सळसळत खिडकीतून आत आला आणि लेखणीच्या दमल्या ओठांवर फुंकर घालत म्हणाला, जिवलगा थांब रे, मी आलोय. नुसत्या पाऊस साधेनही नव्यानं आत काही लवलवलं. उमलण्याच्या सगळ्या शक्यताच शुष्क आणि खडकाळ झाल्यात असं समजू नकोस रे. त्याच्या आडही कालच्या अनेक बिया उगवायच्या खोळंबल्यात. त्यांना ओलावत मी पुन्हा उगवणार आहे. काही स्वप्न, काही संकल्प, काही हुरहुरी तुझ्यातही आहेतच की बीजरूपानं. त्यांना घेऊन मी तुझ्यातनंही उगवणार आहेच. म्हणून झडझडून जागा हो. आतल्या उगवत्या बियांची ही साद ऐक रे. आलोय मी त्यांना नवे पंख द्यायला. कुणा चिन्हबाजानं दिलेलं हे आश्वासन नव्हतं, तर सृजनाचं सुचिन्ह अक्षय जपणाऱ्या पाऊस पक्ष्यांचं ते कुजन होतं. घननगारे घुमवत आवेग वाऱ्याच्या चौऱ्या झुलवत तो आलाय. नुसतं त्याचं आरंभीचं बरसणं सुद्धा वृक्षतेला वृक्ष करून टाकणारं, मनाला माघारी नेऊन पुन्हा तारुण्याच्या प्रदेशात नेणारं, जपलेली आणि काही लपलेली मनातल्या जिवलग नावाची मुळाक्षरं नव्यानं पापणीत ओलावणारं, असं हे त्याचं मृत्तिका गंधाचं अत्तर उधळत होणारं आगमन.
एकीकडे याच पावसाच्या साक्षीनं पेरणीची लगबग करत आणि देव्हाऱ्याजवळच्या मंजिरी चिपळ्या उराशी घेऊन जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या गजराचा मेघुटा उरात जागवत वारकऱ्यांची दिंडीची तयारी. माऊलीची पालखी याच तालात घनसघनाच्या नादात निघणार. पाऊस मनात, पाऊस घनात, एकच विभ्रम, पण तो मनाच्या भूमीचे कण नि कण वेगवेगळ्या रूपात सतारून टाकतो. कुंभाची लवलवच भूमीचं मार्दव सांगत येते. ही माऊली संवेदना चराचरात पसरते. कुठलंही मन हे कविमन व्हावं असं हे नभश्यामल चराचर. माऊलीच्या सृजनोत्सवाची ही आकाशव्यापी तयारी पावसालाच नवा पाऊस देणारी. पावसाचं हे असं आतून धडका देणं आणि कवितेनं जगण्यातला गद्यपणाचा पत्थर पाझरता करणं हे या वर्षा ऋतूचंच देणं. कुंठित जीवनाला मोकळं करणं, साठलेल्या बंदिस्त आयुष्याला पुन्हा प्रवाही करणं, आता पुढं वाटाच नाहीत ह्या कठोर वास्तवाला नव्या प्रकाशवाटांनी निमंत्रण देणारा हा धुवाधार वर्षाव. प्रत्येकाचं जिणं अंकुरणार आहे ही जाणीव म्हणजेच मृगनक्षत्राचं देणं. आता पाऊस बाहेर उरत नाही, तर तो बंद तळघरं डिवचून थेट मनातच घुसतो आणि साचलेल्या काळोखाला नव्या जीवनाचं, संजीवनाचं उत्तर देतो. ग्रीष्म केवळ निसर्गाचाच असतो का? वणवा काय फक्त वैशाखाचाच? तोही रानालाच लागणारा असतो का? अनपेक्षित अपेक्षाभंग, अचानक गोत्यात आणणारी नाती, पुष्पगुच्छाचं झालेलं खंजीर, संवादाचं होत गेलेलं मनगर्द मौन या जळत्या ग्रीष्मातनं अगदी प्रत्येकजण जात असतोच की. अशाच वेळी सगळं मळं पुसून टाकणारं मृगनक्षत्र उगवतं. पेरते व्हा, पेरते व्हा असं सांगत पावसाची साथ येते आणि मनाचं आकाश नव्या स्वप्नांनी भरून येतं. म्हणूनच पर्जन्य दूताचे हे स्पर्श मला देवाचे हात वाटतात. कविवर्य बोरकरांची ओळ मनात पाऊस होऊन रुजत राहते. टप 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 पडती थेंब मनीवनीचे विझती डोंब, टप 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 पडती थेंब मनीवनीचे विझती डोंब, वत्सल ये वास भूमी आशीर्वच बोले, गडद निळे गडद निळे जलद भरून आले, जलद भरून आले. हेच चिरंतन सत्य सांगत पाऊस आत्ताही बरसतोय. पाऊस म्हणजे जीवाची बरसती आशा, उमलता विश्वास, अंतर्बाह्य वैशाख वणव्याचा मऊगार श्वास, विरहाच्या एकाकी तप्त प्रवासानंतरची जन्मजीवलग सोबत.
कालची सल फुलं होऊन काळजात उमलती करणारा इंद्ररंगी ऋतू. ऋतुपतीच्या वासंतिक द्वारातून तो येतो स्वतःच्या सुवासिक ऐटीत. वाट पाहणाऱ्या डोळ्यांना निवती फुंकर घालणारा माऊली स्वरूप. शेतात राबणारे कष्टाळू हात भाळी लागलेले असतात. तो केव्हा येणार केव्हा येणार म्हणून डोळ्यात उन्हं झेलत शुष्क शिवारात उभ्या असलेल्या कृषीवलाला पाऊस जेव्हा आपलं मेघाळ आलिंगन देतो तेव्हा त्याला स्वप्नांच्या पेरणीचे नवे पंख फुटतात. माती ही अत्तरी ओढीनं तिच्या या सख्याचं निशब्द स्वागत करते. किती रे वाट पाहायची असं म्हणत पहिला स्पर्श ती जगून घेते आणि पाहता पाहता सगळं बदलून जातं. आता हे तेच झालंय. नुकतीच रखरखीत असलेली नारंगी शिवारं हिरवी मलमल ओढून पाय ताणून जशी आराम खुर्चीत विसावली आहेत. काल पाहिलेली हीच का ती? हा प्रश्न अवाक झाल्यामुळं आपण डोळ्यांनीच विचारत राहतो. आताही त्या नव्या वैभवशाली दातृत्वाचा अनुभव येऊ लागेल. दाणे नव्या कणसांचा भरघोस घोस घेऊन येण्यासाठी कणगीतून मातीत रुजतील आणि सुगीच्या चाहुलीनं मनं थांबली की मुक्या जाती फिरत्या होतील. श्रमाच्या गाण्यांना आसमंत भारून जाईल आणि तृप्तीच्या टिपेला तो पोहोचेल. सगळी सृष्टी जर आपल्यासाठी कामाला लागते तर आपण तरी कालची उदासीनता पूजत का राहायचं? आपण ही स्वतःमध्ये नवे निश्चय ऊर्जावंत होऊन पेरते करायचे, पुन्हा नव्यानं उगवतं व्हायचं, बहरतं विकसतं व्हायचं. ह्या पाऊस राजाला एकच आर्त प्रार्थना, बाबा रे, समजूतदारपणानं वेळेवर आलास तसा समजूतदार होत सकल भूमीच्या कणाकणाला दिलासा दे. कुठंही तू न जाण्याचं दुष्काळ सावट नको रे. सर्वांना भुकेसाठी भाकरी देणारा तू अन्नदाता, पण इतकाही कोसळू नकोस की दुबळ्या जीवांचं छप्पर मोडेल. चैतन्य देणारा तू इतका फुटून नको वाहूस की निरागस जीवांच्या काळजीनं तेही बुडून जातील. ज्या मायेनं आलास त्याच मायेच्या आठवणी येणाऱ्या सुगीत आम्हाला काढता याव्यात. दशदिशांच्या देव्हाऱ्यातला तू मूर्तिमंत ईश्वर. शिवारातलं, शेतातलं, पीक पाण्याचं जग तू उगवतं करतोसच, पण आम्हा सर्वांनाही पुन्हा उगवतं करतोस. तोच प्रत्यय आता येतो आहे. नवं काही सुचतं आहे. नव्या कविता लेखणीचं बोट धरून व्यक्त व्हायला आतुरल्या आहेत. वचनांचं वचन पाळून कालचे ताण रुसवे लाटेवर सोडून परस्परांना भेटायला निघाले आहेत. शुभ आणि पवित्र ते उगवतं करण्याचा हा ऋतू पुन्हा कौतुकानं झेलूया, नव्यानं उगवूया, नव्यानं उगवूया.
ऋतू नव्यानं उगवण्याचा या ललित लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक प्राध्यापक कवी प्रवीण दवणे. त्यांचा मोबाईल नंबर 9820389414. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.